जळगाव- शिरपूर बस व ट्रॅक्टरची समोरासमोर धडक, एक प्रवासी जागीच ठार तर एकवीस प्रवासी जखमी. धरणगाव चोपडा रोडवर पिंपळे फाट्याजवळ पहाटे सहा वाजेच्या सुमारास एस टी बस आणि ट्रॅक्टरची समोरासमोर धडक होत अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शिरपूरहून येणारी व जळगाव जाणारी बस पहाटे साडेसहा वाजेच्या दरम्यान यांच्यात मोठा अपघात झाला असून एक जागीच ठार झाला आहे तर एकवीस प्रवासी त्यात जखमी झाले आहेत. यावेळी वैद्यकीय कर्मचारी प्रशांत शिंदे यांनी एकशे आठ अँब्युलन्सचे कर्मचारी गणेश गाजरे यांनी तात्काळ धरणगाव ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू केले असल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी यांनी दिली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संतोष पवार करीत आहेत. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी दिनेश पाटील, धरणगाव, जळगाव.